जिंतूर तहसीलवर शेतकऱ्यांचा जागरण गोंधळ मोर्चा. मोर्चाचा उद्देश आणि प्रमुख मागण्या. डिमांड्स. जिंतूर तालुक्यातील शेतकरी आणि शेतमजूर ओल्या दुष्काळामुळे आणि आर्थिक संकटामुळे त्रस्त झाले आहेत. कर्जमुक्ती. शेतकरी शेतमजुरांना पूर्णपणे कर्जमुक्त करावे. ओला दुष्काळ जाहीर करणे. संपूर्ण तालुक्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा. नुकसान भरपाई. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई तातडीने द्यावी. पीक विमा योजना. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीतील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना विम्याचा लाभ त्वरित मिळावा. आंदोलन आणि नेतृत्व. नेतृत्व या जागरण गोंधळ मोर्चाचे नेतृत्व इर्शाद पाशा यांनी केले. प्रारंभ आणि ठिकाण मोर्चा मार्केट यार्ड येथून सुरू झाला आणि जिंतूर तहसील कार्यालयावर धडकला. नेत्यांचा सहभाग. स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांनी सरकारवर शेतकरी विरोधी धोरणांवरून तीव्र टीका केली. इशारा. प्रशांत डिक्कर यांनी सरकारने मागण्या पूर्ण न केल्यास सरकारला वठणीवर आणण्यासाठी नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल असा स्पष्ट इशारा दिला आहे. पुढील आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना सादर केले आहे. या निवेदनात प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. या आंदोलनाची तीव्रता वाढवण्यासाठी हा मोर्चा केवळ जिंतूरपुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण मराठवाड्यात अशा आंदोलनांना वेग येईल असा दावा आंदोलकांनी केला आहे. टीप: या आंदोलनात पांडुरंग महादेव चिंचोली काळे हे अधनग्न आंदोलन करणार असल्याचा उल्लेखही बातमीत आहे.
यांच्या वतीने जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणाचा कालवा काढण्यात यावा, करपरा नदीचे सरळीकरण रुंदीकरण करण्यात यावे, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, पीक विमा देण्यात यावा याकरिता जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले होते. याच्यामध्ये जिंतूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र होणार आहे. प्रशासनाने याची याची तात्काळ गांभीर्याने द, दखल घ्यावी, अन्यथा भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या आंदोलन आंदोलनाच्या माध्यमातून मी प्रशासनाला देतो.